नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज संध्याकाळी व्लॉग बनवायला घेतला आणि इथून हा सूर्यास्त होताना छान वाटतं इथे बघायला. आणि मग आले भाजी बघायसाठी, भाजी घ्यायची होती. आपण जिथे स्वस्त मिळतो ना तिथे बघत असतो. इथे एका दुकानामध्ये रेट विचारले तर जरा जास्त वाटले आणि मग तिथूनच गेले चप्पल घ्यायला. चप्पल घेतली. हिलची चप्पल होती ना, मग रोज घालायला त्रास व्हायचा म्हणून प्लेन चप्पल घेतली, रोज बरं पडतं. आणि मग घेतला नाश्ता बनवायला संध्याकाळसाठी. थोडेसे आप्पे बनवले. आप्प्याचं बॅटर चांगलं हलवून घेतलं आणि चहा ठेवली. आप्प्याचं पात्र गरम होईपर्यंत चहा ठेवायला घेतली. आलं किसून घेतलं टोपातच आणि मग वरून पाणी ओतलं. वरून पाणी ओतलं की किसणीवर जे आलं असतं ना ते पण वाया नाही जात म्हणून. आणि ते चहा पावडर गूळ घातलं आणि मग चहा ठेवली. आणि हे बॅटर छान तयार झालं आहे. आणि बॅटर घालताना कधी पण आप्पेपात्रात साईडने घालायचं, कारण आप्पेपात्रमध्ये लवकर गरम होतं आणि आप्पे मधले लवकर शिजतात आणि साईडचे थोडे कच्चे राहतात म्हणून. आप्पे तयार झाले आहेत. एक तोडून बघितला, पोकळ आहे, छान झाला आहे. आणि इथे नारळ घेतला फोडायला, चटणी बनवायची होती.
थोडीशी जागा ठेवली आहे, म्हणजे ते फुलून येतात ना, मग ते होऊन जात, बरोबर उंचीला येतात. आणि आता हे झाकून ठेवणार.
आज मच्छी बनवलेली. इथे मच्छी फ्रेश मिळते आणि दारातच घेते मी.
हे पहिल्यांदा टाकलेले छोटे छोटे. मला सोडा घालायचा नव्हता म्हणून छोटेसे घालून बघितले, चांगले झाले, सोड्याची गरज नाही आहे. मग हे आता असेच टाकले. हे फुलले आता, छान झाले. हे परतले, छान झाले ना. ह्याच्यात ना मूग घातलेले, हिरवे मूग, लसूण घातली, मिरची घातली आणि कोथिंबीर आणि हे खोबरं.
घरात भाजी नव्हती म्हणून आवरून घेतला आणि मग भाजी आणायला गेले. इथे नाश्ता तयार झाला आहे. नाश्ता तयार झाल्यावर ओटा पण पुसून घेतला आणि जो तेलाचा डबा घेतलेला ना तो तळाने पुसला, नाहीतर तेल मग सगळ्या ओट्याला लागतं म्हणून, आणि तो जागेवर ठेवून दिला. आणि इथे गाजर कापून ठेवली आहे ज्यूस बनवायसाठी, लसूण सोलून ठेवली आणि खोबरं किसून ठेवलं. जेवणाची थोडी तयारी करून ठेवली ना की मग जेवण करताना घाई नाही होत. आणि ते पापड तळायचे होते. पापड तळताना मी चिमटा घेते, म्हणजे तेल पण गळवायला सोपं पडतं आणि भाजताना पण बरे पडतात.
आपला आवडता विषय कोणता माहिती आहे?
भाजीपाला स्वस्त कुठे मिळतो? मी भाजी घेते ना ती इथे दरवाजातच घेते, कारण लांब जायचं म्हणजे खूप वेळ जातो म्हणून. मग भाजी थोडी लिंबूचा सरबत करायचा होता म्हणून आम्ही मोशीवरून भाजी आणली, नाहीतर आम्ही रोज नाही आणत मोशीवरून भाजी, कारण लांब पडतं आम्हाला ते. आणि रोजचा भाजीपाला इथल्या इथे घ्यायला बरा पडतो. भाजी आणून ठेवली ना की ती सुकते आणि मग ती भाजीची चव पण चांगली नाही लागत. त्यामुळे मी भाजी रोजच्या रोज घेते, 1-2 दिवसाची घेते. आणि तिथे आणलं ते आलं आणलं आहे. पाव किलो आलं मिळालं 30 रुपयाला, फ्लॉवर मिळाला 20 रुपयाला, कोथिंबीरची एक गड्डी मिळाली आहे ना ती 10 रुपयाला मिळाली आणि 1 किलो लसूण मिळाली. रेट ना इथले रेट आणि तिथले रेट कुठचे कुठचे सेम पण असतात. लसूण 1 किलो 200 रुपयाला मिळाली. मटार मिळाली ना ती 40 रुपये किलो मिळाली. इथे 50पर्यंत असते, रेट बदलत असतात दिवसानुसार. 4 किलो कांदे घेतले, 100 रुपयाला मिळाले आणि इथे 100 रुपयाला 3 किलो कांदे मिळतात. 5 किलो बटाटे घेतली. गाजर 30 रुपये किलो मिळाले. इथे आम्ही घेतलेले ना तेव्हा 20 रुपये होते. कलिंगड एक मिळालं 40. लिंबू मिळाली आहे 1 किलो 50 रुपये. लिंबू मोठी पण आहेत आणि छान पण आहेत. इथे लिंबू हीच आम्हाला 10 रुपयाला 2 मिळतील, मग तिथे घेतल्यामुळे स्वस्त पडली. बटाटे घेतली ती 20 रुपये किलो मिळाली.
इथे मोहरीची भाजी मिळालेली आणि पांढरा माठ तो पण स्वच्छ करून ठेवला आहे.
चहासाठी गूळ लागतो तो पण आणून ठेवला. असा गूळ केरळी दुकानात मिळतो. हा गूळ गोल असतो आणि गोड पण असतो, छान असतो चवीला. मी हा गूळ आणल्यावर पिशवीतच फोडते, दगडाने फोडते, कडक असतो. कापायला गेलं ना की खूप वेळ लागतो आणि पिशवीतच बारीक करून घेतलं की भांड्यांची पण वाढ नाही होत. मग थोडा थोडा असा करून घेते, जेवढा बारीक झाला आहे तेवढा ओतून घेतला आणि जे मोठे तुकडे राहिलेले ना ते पण बारीक करून घेतले आणि या डब्यात भरून ठेवले. डबा हलवून घेतला म्हणजे मोठे खडे असले ना की ते वर येतात आणि मग ते बारीक करायला मिळतात म्हणून. आणि मग हा डबा भरून घेतला, थोडासा गूळ छोट्या डब्यात काढून ठेवला आहे म्हणजे रोज वापरायला मिळेल. मोठा डबा रोज वापरणं शक्य नसतं म्हणून छोट्या डब्यात काढून ठेवलेला गूळ. दोन्ही डबे भरून ठेवले आणि बंद करून ठेवले. ही गुळाची पिशवी डस्टबिनमध्ये टाकली.
मोहरीची भाजी 10 रुपयाला मिळालेली, ती पण स्वच्छ करून घेतलेली, ती धुवून ठेवली म्हणजे मग सकाळी घाई नाही होत. आणि भाजी धुताना मी टपात पाणी घेते आणि जाळीचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये भाजी ठेवते आणि टपात ठेवते म्हणजे टपात सगळी धूळ येते. आणि या भाजीतलं पाणी निथळल्यावर भाजी कट केली आणि डब्यात भरून ठेवली.
आणि इथे मटार सोलायला घेतलेली. मटार सोलून ठेवली ना की मग भाजी करताना थोडं सोपं पडतं. इथे ही मटारची सालं ना खूप छान होती म्हणून ती तोडून घेतली आहेत. त्याची पण भाजी छान होते. एखादी बटाटे टाकली ना की भाजी चवीला छान लागते. मटारची शेंग घ्यायची, इथे ही साल दाबायची म्हणजे साल लवकर निघते आणि दाणे पण काढायला सोपं पडतं. मटारची सालं बाजूला करते, मग दाणे लगेच निघतात. मटार छान मिळाली. आता ना बाकीच्या भाज्या बघूया. बाकीच्या भाज्या पण खूप छान मिळाल्या.
इथे आहे कोथिंबीर, इथे आहे गाजर, गाजर छान आहेत ना, लाल लाल एकदम. इथे आहे कलिंगड आणि हे लिंबू, हे आलं, हे लसूण आणि हे फ्लॉवर आणि हे मटार आणि ही इथे बटाटे, हे कांदे.
भाज्या सगळ्या ठेवल्या, झाडू मारली आणि लगेच पोतं मारून घेतलं.
अशी जर जेवणाची पूर्वतयारी करून ठेवली ना तर जेवणाला कमी वेळ लागेल आणि जर भाज्या अशा आणून ठेवल्या ना तर आपला थोडे पैसे वाचतात, पैशाची बचत होते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.